Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फळ म्हणजे पाला कमी होऊन फळ जादा वाटतंय वाटत.
फळ जास्त वाटतंय. बरं बरं. रामा ॲग्रोटेकचे जैविक तंत्रज्ञान आपल्या दादाने वापरलेलं आहे आणि ह्यांना रिझल्ट आलेला आहे.
जैविकनं चांगला रिझल्ट आहे, रासायनिकचा रिझल्ट तुम्हाला बरोबर वाटत नाही.
वाटत नाही.
खर्च
दोन वेळा नव्हती ओढून घेतली, सगळं केलेलं आहे, पण त्यांना काही निघलेलं नाही. बळीराजा कष्ट करायला तयार आहे, पण त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य साथ मिळत नाही. जर आणि ते काम कोण करत असेल तर फक्त आणि फक्त Rama Agrotech करू शकते.
दादा काय लोड बाग आहे तुम्ही, म्हणजे काय औषध वापरता, काय एवढी लोड म्हणजे?
मी रामा ॲग्रोटेकचं साहेब येतात माझ्याकड, ते र- राहुल साहेब, बा राहुल भानवशी आणि सीताराम जाधव साहेब, त्यांनाच विचारा तुम्ही काय काय केलंय ते.
हो हा, म्हणजे आमच्या बागेला एक महिना झालं पानगळ करून, अजून कळी नाही, अजून काय म्हणजे असं निघायचं हीच नाही.
हा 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 हा
त्यासाठी तुम्ही काय काय औषध वापरले?
तुम्ही रामा ॲग्रोटेकचं करा. माझा बी विश्वास पहिला बसत नव्हता.
बर बर बर.
मी अगोदर नुसतं डोक्यात घेऊन फोनवरती बघतच होतो, पण धाडस काय होत नव्हतं.
हा,
ज्यावेळेस भानवत साहेब हे भेटले त्यावेळेस म्हणलं करूया आपली.
रोज मी जाता येता रोज रस्त्याने बघायचो, बाग बघण्यासाठी रोज कुणी एवढी सेट केली, काय केले, लोड केली, मी विचारून दररोज म्हणतोय.
हा हा
तरी मग आज गाठ पडल्यामुळे मग म्हटलं जावं दादा या बागेत बघावं, विचारावं दादाला.
नाही, हे सगळं रामा ॲग्रोच केलंय मी.
हो,
भानवत साहेबांना, ती जाधव साहेबांना तुम्ही विचारा.
सरांचा नंबर आहे का तुमच्याकडे?
आहेत ती राऊंडलाच आले, त्यांनाच भेटा तुम्ही आता.
हो हो, बागेत आहेत का?
हा हा आहेत बागेत.
मग चला भेटू साहेबांना.
चला चला.
तुम्ही काय काय सोडलं बागाला, फवारण्या कुठल्या, किती औषध जाते बागाला, म्हणजे लय महाग महाग आहे का स्वस्त आहे?
मी रासायनिक तर ह्याला एक चिमट वापरलेलं नाही.
नाही,
सगळं रामा ॲग्रोचं ते राहुल साहेबांनी जे दिलेलं आहे ती वेळच्या वेळेला केलेलं एवढं.
हा तेच वापरताय. म्हणजे महाग आहे का म्हणजे लय स्वस्त?
नाही नाही, लय महाग नाही.
होय,
त्या रासायनिक पेक्षा लय निम्या ह्याच्यातच बसतंय.
म्हणजे स्वस्त आहे.
हा, स्वस्त आहे, तसं काय लय महाग नाही.
मग आपली ही बाग एक हजार झाड मग सेट करतील का साहेब ते?
हा करतात. हा नमस्ते साहेब.
मस्त,
हे आपले मित्र धायटीचे आहेत.
नमस्कार. हं.
ह्यांची बाग स्टँडच होय नाही.
किती
म्हणजे कळीच नाही, एक महिना झाला पानगळ.
म्हणजे तुमची ह्याच्या बरोबर धरलेली बाग होती का?
हो,
काय झालं नक्की? कळी निघली नाही का ड्रॉपिंग झालं?
मग कळी म्हणजे कसलं फुटवा एक दोन वेळा वाढला होता, ओढून घेतला आणि तिथनं कळी म्हणून अजून कसली बाहेर नाहीच.
बरं.
त्याला तुम्ही आतापर्यंत काय वापरत होता म्हणजे?
हा ही रासायनिक म्हणजे काय खत वगैरे नाही घातला, पण फवारणी हे असं दिलं असं वापरले होते, पण काय फरक म्हणून नाही.
हां. बरं बरं. म्हणजे तुम्हाला ही बाग बघितल्यानंतर तुम्हाला आता म्हणजे
बघितल्यानंतर असं वाटलं की दादानी काय वापरलं म्हणून दादाला विचारावं म्हटलं.
बरं बरं.
दादा म्हणले रामागुरूचं आम्ही असं असं वापरतो.
रामा ॲग्रोटेक बारामती. तर हे बागेकडे बघितलं तुम्हाला काय वाटलं?
एकदम म्हणजे असं लोड झाल्यामुळे दादाला म्हणलं काय भानगड दादा, त्या
हम्म, हम्म.
किती वर्षाची बाग आहे तुमची?
साहेबां दुसरं म्हणजे दोन वर्षाची
दोन वर्षाची बाग आहे.
दोन वर्षाची आहे. ह्या बागेकडे बघितल्यावर काय वाटतंय नेमकं?
त्या बागेचं बघितलं म्हणजे असं लोड सेटिंग बघितल्यावर असं वाटतंय की असं फळ म्हणजे पाला कमी पण फळ जादा वाटतंय वाट
फळ जास्त वाटतंय. बर बर बर,
तुम्हाला ते तुम्ही समोर बघितलं म्हणून तुमचा विश्वास बसला आता.
इतकं.
विश्वास बसला.
हा, त्यामुळे म्हटलं विचारावं दादांना भेटा.
बर बर.
बरं बरं.
आता ह्याने सगळं हे जैविक वापरलेलं आहे, रामा ॲग्रोटेकचे जैविक तंत्रज्ञान आपल्या दादाने वापरलेलं आहे आणि ह्यांना रिझल्ट आलेला आहे. मग तुम्ही आजपर्यंत रासायनिक वापरत होता, दादांना पण रासायनिक वापरलंय. दादा एक सांगा, जैविक वापरल्यावर चांगला रिझल्ट येतं का नाही? तर
नाही नाही, जैविकनं चांगला रिझल्ट आहे, रासायनिकचा रिझल्ट तुम्हाला बरोबर वाटत नाही.
वाटत नाही,
खर्च बी जादा आणि उत्पन्न कमी आहे रासायनिक.
कमी. शेतकरी बंधूंनो, आपण इथं एक अवश्य नोंद करू की बाबा हे शेतकरी बंधू आहेत, ह्यांची बाग एक महिना पूर्वी पानगळ केली नाही आणि रासायनिक वापरलेलं आहे, अजून कळी
पण एवढं
बाहेर
निघलेली नाही, दोन वेळा नव्हती ओढून घेतली, सगळं केलेलं आहे, पण त्यांना कळी निघलेलं नाही. आणि हे त्यांच्या शेजारचे शेतकरी बंधू आहेत की त्यांनी
नाही, आपल्या गावातल्या बागा सुद्धा रासायनिक वापरलेले मोकळे ते अजून
मोकळ्या त्या
फेल आहेत.
कुठं तर डझन दीड डझन
पण
म्हणजे हे दादाची बाग बघितल्यामुळे असं वाटलं की दादा तुम्ही
फळ आहे ते, नाहीतर एवढा लोड नाही,
लोड नाही.
काय वापरलंय.
लोड नाही, लोड झालेला.
हा
डाळिंब कसं आहे माहिती आहे का, डाळिंब ही कुठल्या वेळी बहाराला असून द्या, ऑगस्ट असून द्या, सप्टेंबर असून द्या, ऑक्टोबर असून किंवा उन्हाळी बहार असून द्या, ते कळी काढणं किंवा सेटिंग करणं लय अवघड नाही.
हा
फक्त त्याला जी साथ, जे तुम्हाला जी असते साथ
वेळ वेळ
जोड साथ संगत.
हा
जे हा
लोड करणं, त्याला फक्त योग्य मा मार्गदर्शनाची साथ मिळायला पाहिजे, जे दादाला आता रामा ॲग्रोटेकच्या सहाय्यानं भेटलेल.
साथ मिळाला पाहिजे. आपण फक्त
तशी तशी तुम्हाला आतापर्यंत कोणी अशी म्हणजे साथ तुम्हाला भेटली नाही किंवा मार्गदर्शन भेटलं नाही, त्यामुळे तुमचं हे झालेलं आहे. कारण तुम्हाला त्यामुळे ते आता अवघड वाटतंय, कारण तुम्ही ते.
हा वाटतंय मग त्यामुळे.
योग्य मार्गदर्शन मिळालं, बळीराजा कष्ट करायला तयार आहे, पण त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य साथ मिळत नाही. जर आणि ते काम कोण करत असेल तर फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेक करू शकते.
रामा ॲग्रोटेक
हे तुम्ही ठामपणे सांगू शकताय का? छाती
होय होय होय,
हो
ठोकपणे पण
छाती ठोकपणे
ठोकून सांगू
सांगू शकतोय.
सांगू शकतो.
म्हणजे बघा शेतकऱ्याचा आत्मविश्वास किती वाढलेला आहे. म्हणजे रामा ॲग्रोटेक आपल्या या काळ्या आईत क्रांती घडवू शकते. हे आज काळ्या दगडावरची पांढरी रेघ म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
हा, काय हरकत नाही.
तर मग आम्ही जी म्हणतो, आमचे जी डायलॉग आहे, नाद केला पण वाया नाही गेला, खरं आहे का खोटं आहे हो?
हा, खरंय खरंय खरं खरंय.
खरं आहे ना? शेती तुमची, खात्री आहे आमची. तुम्हाला खात्री दिलती का नव्हती?
खात्री दिली ती,
ही ह्या रूपानं शेतकरी बंधू आपण बघू शकतो, दिलेली खात्री पूर्ण केलेली आहे, दिलेला शब्द तुम्हाला पाळलाय.
खात्री. हा,
आम्ही तुम्हाला सांगितलं तर साठ दिवसात तुमची बाग तुम्हाला सेटिंग करून दाखवतो.
झाले झाले,
तर शेतकरी आपण बघू शकतो साठ दिवसात आपण बाग सेट करून दाखवलेली आहे. म्हणजे दिलेला शब्द पाळलाय, शेत शेती तुमची, खात्री आमची, हे पण आम्ही पाळलेलं आहे. नाद केला पण वाया नाही गेला, हे पण खरं आहे.
खरं.
आणि हे फक्त आणि फक्त कोण करू शकतो तर रामा ॲग्रोटेकच करू शकतो.
रामा ॲग्रोच करू शकतो, बरोबर आहे.
नक्की करू शकतो, शंभर टक्के करू शकतोय, खात्रीनं,
नक्की नक्की, शंभर टक्के करू शकतो, खात्री,
खात्री ना, छाती ठोकून
छाती ठोकपणे सांगणार.
छाती ठोकपणे सांगणार.
सांगणार.
तर ह्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बंधूंना, डाळिंब उत्पादक शेतकरी बंधूंना तुम्ही एक मोलाचा सल्ला काय द्याल?
म्हणजे ही दादाची बाग बघितल्यापासून मला हे असं वाटतंय की मी ही दादा जी औषधं रामा ॲग्रो जी त्यांनी वापरली ती सुद्धा मी वापरू वापरणार आणि इथून पुढं जी काय ह्यांनी औषधं किंवा काय देईल तीही मी बागेला वापरू शकतोय.
बरोबर.
बर.
आणि माझी ही बाग अशीच दादासारखी लोड करून द्यावावी अशी
म्हणजे तुम्हाला रामा ॲग्रोटेकचा शेड्यूल आता वापरायचा आहे आणि
वापरायचं आहे, मी
म्हणजे तुम्हाला ते विश
तुमच्या शेतीत बदल घडवायचा आहे घडवायचा
घडवायचं आहे. आणि ह्याच्या अगोदर मी कॉल करत होतो, मग आठ दहा दिवस झालं तुम्हाला, मग म्हटलं आता दादा म्हटले येते साहेब एक बोलवून भेटले
हं. म्हणजे साहेबांचं योगा म्हणजे
म्हणजे आज योगायोगानं गाठ पडली, दुधात साखर पडल्यासारखं झालं आज.
पडली,
<laughs> म्हणजे बघा शेतकरी बंधूच्या चेहऱ्यावर हसू आलं. जे शेतकरी मानसिक दृष्ट्या कुठेतरी एक नाराज झालेलं
ही बाग बघितल्या तुम्हाला असं वाटलं म्हणजे तुमची जी बाग फे- आता जी कळी निघणार फेल गेली म्हणजे ती विसरून गेला तुम्ही.
त्यामुळं विसरून गेलो.
विसरून गेलं, जिद्द.
म्हणजे ते म्हणजे हसला ह्याच्या अर्थानं तुम्ही म्हणजे
हा
हा हा म्हणजे शेतकरी बंधू
एक हास्य उमललं.
ही दादाची बाग बोल
म्हणजे शेतकरी बंधूंनो आपण
शेड्यूल दादाने वापरलाय रामा ॲग्रोज आमच्या.
हा बघू शकतो की बाबा शेतकरी बंध शेतकरी बंधूंची कशा प्रकारे आता एक रामा ॲग्रोटेकवर कसा विश्वास आला, विश्वास म्हणाच ना आत्मविश्वास आलाय हे आपण आज ठामपणे सांगू शकतो.
आत्मविश्वास.
<clears throat> आणि ही बाग बघितल्यावर पण आपण बघू शकतो कुठलंही बाग झाड बघा आपण ह्याला पूर्ण आणि पूर्ण रामा ॲग्रोटेकचं ड्रीपमधून जे वॉटर सोल्युबल आपले हे आहेत, बायोसमृद्धी बायोसमृद्धी असेल, रूट मॅजिक असेल, बायो बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल असेल, रामा साठ वीस असेल, त्यानंतर वरून स्प्रेमध्ये रामा मॅजिक, स्टीम ग्रो, त्यानंतर <clears throat> Rama R N D ह्याचे जे स्प्रे शेड्यूलप्रमाणे आहेत ते या शेतकरी बंधूंनी पूर्ण शेड्यूल फॉलो केलेलं आहे रामा ॲग्रोटेकचं आणि त्यांना हा रिझल्ट आलेला आपण बघू शकतो.
कसं काय म्हणजे
एकही झाड या बागात असं नाही की ज्याला फळ नाही किंवा कमी आहे,
पान कमी पण फळ जादा, फळ जादा लोड केली.
पान कमी पण फळ जादा असं आहे. म्हणजे बघू शकतो की आणि हे अत्यंत खराब वातावरणात झालेलं हे हे फक्त रामा ॲग्रोटेक करू शकतं. हे आम्ही नाही तर आता हे शेतकरी बंधू सुद्धा म्हणा लागलेत, पण ज्यांनी केले त्यांनी सोडा, तर त्यांच्या शेजारच्या गावात आलेले जे शेतकरी आहेत, जे बांधकरी आहेत ते सुद्धा इथं आल्यानंतर त्यांना खरंच विश्वास बसलेला आहे रामा ॲग्रोटेकवरती आणि रामा ॲग्रोटेकच्या जैविक तंत्रज्ञानावरती. रामा आहे तो कमाल आहे ना, हे शंभर टक्के आज आपण छातीठोकपणे डोळं झाकून आपण शेतकरी बंधूंना सांगू शकतो, त्यांना आपण बोलू शकतो, दिलेला शब्द खरा करू शकतो. हे फक्त आणि फक्त कोण करू शकतं तर रामा ॲग्रोटेकच करू शकतं.